नमस्कार, मी Reshma Narkhede, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या गुरुपौर्णिमाला काहीतरी आपल्याकडनं व्हावं असं मला नक्कीच वाटतं. त्यामुळे मी विचार केला या गुरुपौर्णिमेपासून आपला स्वतःचा व्लॉग सुरू करावा. आता माझे गुरु कोण? माझे गुरु म्हणजे सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू. त्यांच्याकडनं मी सगळं काही शिकले, अध्यात्म तर शिकले, जीवन जगायचं कसं तेही शिकले, पण टेक्नॉलॉजी, फोटोग्राफी आणि या जगात जेवढ्या कुठल्या नवीन गोष्टी त्या सगळ्या माहिती पडल्या तर मला माझ्या सद्गुरूकडनंच. फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड असं सगळं म्हणजे माझा बापू. म्हणूनच त्यांनी जे माझ्याकडे दिलेलं आहे तेच मला आता मुक्त हस्ताने वाटायचं आहे. त्यासाठी हा यूट्यूब ब्लॉग. गेले अनेक वर्ष मला हा असा यूट्यूब ब्लॉग सुरू करायचा होता, पण कधी ते जमून आलं नाही, कधी तेवढा कॉन्फिडन्स नव्हता. आज मी या कॅमेरासमोर उभी आहे, मला माहिती आहे मी किती रिटेक घेतले, मला माहिती आहे मी काय काय केले. कॅमेराच्या मागे उभं राहणं फार सोपं असतं आणि मला तुम्ही अनेकदा कॅमेराच्या मागे बघितलं असेल, पण कॅमेरासमोर येऊन बोलणं, आपली गोष्ट मांडणं आणि त्याहून यूट्यूबचे व्लॉग्स करणं, it's really challenge. या यूट्यूब ब्लॉगमध्ये काय असणार आहे म्हणायला गेलं तर बरंच काही असणार आहे, ज्या विषयात मला बऱ्यापैकी ज्ञान आहे. पहिली गोष्ट म्हणजे फोटोग्राफी. येस, माझं फोटोग्राफीवर अतिशय प्रेम आहे. मी तितकी फोटोग्राफी मी करत नाही किंवा मला तेवढी करायला मिळाली नाही, पण स्टील मला त्यातलं बरंच काही माहीत आहे. दुसरी गोष्ट आहे digital marketing. Yes, digital marketing माझं पॅशन आहे. असं वाटतं ना की मी या प्र पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये असं मास्टर व्हावं. आपण कॉलेज जीवनापासून ही गोष्ट असते की हां, मला मास्टर ऑफ हे व्हायचं आहे, मास्टर ऑफ ते व्हायचं आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा मी असं काही ठरवलं नव्हतं की मला काय व्हायचं आहे. जेव्हा मी बापूंकडे आले किंवा जेव्हा मला माझा संबंध बापूंकडे आला तेव्हा मला डिस्कवर होत गेलं की yes, I am truly a marketing person. Marketing हा माझा कोर इंटरेस्ट आहे. अर्थात विधिवत शिक्षण माझं त्यात नाही आहे, पण डिजिटल मार्केटिंगचं मात्र आहे. त्या डिजिटल मार्केटिंगबद्दल साध्या सोप्या शब्दात तुम्हाला मी माहिती देणार आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे डिझायनिंग. डिझायनिंगचं पण म्हणाल तर मी विधिवत शिक्षण घेतलं नाही आहे, पण ज्या काही गोष्टी मला माहिती आहेत त्या मी शेअर करणार आहे.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी आध्यात्मिक बाजू. अध्यात्माशी ओळख करून दिली ती बापूंनीच. खरं तर अध्यात्मावर ते खूप छान बोलतात, खूप छान समजवतात, खूप छान गाईड करतात. त्यांचे तीन चॅनल आहेत, अनिरुद्ध बापू ऑल मराठी, अनिरुद्ध बापू ऑल इंग्लिश आणि अनिरुद्ध बापू ऑल हिंदी. तुम्ही कुठल्याही चॅनलवर जाऊन ते काय सांगतात ते ऐकू शकता, त्यांच्याकडनं डिरेक्ट शिकू शकता. मग मी इथे काय सांगणार आहे? मी सांगणार आहे माझ्या जीवनातील अध्यात्म जे बापूंमुळे, बापूंमुळे माझ्या जीवनात झालेला बदल आणि बापूंमुळे मी शिकलेल्या नवीन नवीन गोष्टी, बापूंनी दिलेला दृष्टिकोन हे माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. त्यानंतर गेल्या बारा वर्षातील माझा अनुभव फोटोग्राफीमधील असेल, मार्केटिंगमधला असेल किंवा आणखीन काही, तो मी ह्यात शेअर करणार आहे. थोड्याशा गप्पा टप्पा, गमती जमती सुद्धा असणार आहे. त्याशिवाय जे नव्याने येऊ घातलेलं आहे ते म्हणजे ए आय. त्या ए आयबद्दल माहिती असणार आहे, थोडीफार गमतीशीर, थोडीफार सिरियस. जे मला माहिती पडेल ते मी अपडेट करत जाणार आहे. या ब्लॉगला ThinkBigReshma या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल ना तेव्हा मी टाकलेला व्हिडिओ आपोआप तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. बेल आयकॉनला क्लिक केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन रिसीव्ह होते. तुम्ही कमेंट्स केला तर आपला संवाद होईल. तसं बघायला गेलं तर यूट्यूब हा एकतर्फी संवाद आहे, पण कमेंट्सच्या माध्यमातून आपण संवाद साधू शकतो. तुमच्या आयडियाज, तुमचे सजेशन्स या कमेंट्सच्या मार्फत माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्यांना नक्की उत्तर देईन. मी असं म्हणत नाही की मी या विषयांमध्ये एक्सपर्ट आहे. माझ्यापेक्षा अनेक एक्सपर्ट आणि अनेक जास्त हुशार मंडळी असतील, त्यांना काही आपल्याकडची गोष्ट शेअर करायची असेल तर let's collaborate. त्यांनी त्यांचे सजेशन्स किंवा त्यांनी त्यांचं एखादं नॉलेज ThinkBigReshma बरोबर शेअर करावं. आज गुरुपौर्णिमा आहे, अत्यंत सुंदर दिवस आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त ThinkBigReshma हे माझं पुष्प माझ्या सद्गुरुरायाचरणी अर्पण. Hari Om, श्रीराम, अंबज्ञ, नाथ सद्गुरू.